राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या आंदोलनाला अखेर यश आले असून वेकोलीतील कंत्राटी कामगारांच्या मागण्या मंजूर झाल्याने काम बंद आंदोलन मागे घेण्यात आले आहे. वेकोली वणी क्षेत्रांतर्गत कोळसा वाहतूक करणाऱ्या ठेकेदारांतर्फे कंत्राटी कामगार वाहनचालक, हेल्पर, सुपरवायझर यांनी वेकोली प्रशासन हे केंद्र शासनाच्या नियम एच पी सी प्रमाणे वेतन, आठ तास कामाचा वेळ, सव्वीस दिवस नोकरी तथा उपस्थित असलेल्या कामाच्या दिवसांचा मोबदला देण्यास टाळाटाळ करत होते. त्यानंतर कामगारांनी राष्ट्रवादी कॉंग्रेसच्या नेतृत्वात काम बंद आंदोलन पुकारले होते. दरम्यान राष्ट्रवादी कॉंग्रेसचे जिल्हाध्यक्ष नितीन भटारकर व सिन्नू गोसकुल्ला यांच्या नेतृत्वात बैठकीचे आयोजन करण्यात आले. कामगारांनी काम बंद करून सुरू केलेल्या आंदोलनाच्या मंडपात वेकोली येथील वरिष्ठ अधिकारी यांनी कामगारांच्या मागण्या मान्य करीत असल्याचे जाहीर केले.
वेकोलीनं हा मान्य केला की आम्ही कामगाराला बाराशे एकसष्ट एच पी सी वेजेस आणि एट प्लस वन नऊ तास काम घेणार आहोत, याच्यापेक्षा आम्ही जास्त काम घेणार नाही. येणाऱ्या काळात आम्ही आठ तासापर्यंत ते बी लढाई सुरू करणार आणि स्थानिकांना रोजगार मिळण्यासाठी ते बी आम्ही प्रयत्न करणार आणि महिन्यात फक्त चोवीस दु सव्वीस ड्युटीज घेणार आहे. हा सर्व आम्हाला रेकॉर्डवर लिहून देणार आहे वेकोली. त्यासाठी आमच्या कामगार बंधूचा जे विजय झाला त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार मानतो.